मी प्रतिभा वाले. Ganga Yamuna Saraswati या नाटकामध्ये देशमुख, मिसेस देशमुख असं हे एक पात्र आहे. आमच्या नाटकाचे दिग्दर्शक आहेत Purushottam Berde. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर मला असं सांगायला आवडेल की नाट्यसृष्टीचं जेव्हा नाव घेतलं जाईल तेव्हा ते नाव Purushottam बेर्डेंशिवाय नाट्यसृष्टीचं वर्तुळ पूर्ण होत नाही. तर अशा एका दिग्दर्शकासोबत आम्हाला हे नाटक करायला मिळतं आहे, याचा खूप खूप आनंद आहे. आणि निर्माते म्हणाल तर आता सध्याच्या कमर्शियल प्रोफेशनलच्या जमान्यामध्ये जेव्हा नाट्य चित्रपटसृष्टीत पदार्पण करताना पहिलं नाटक त्यांना Purushottam बेर्डेसोबत करावं वाटलं आणि पर्यायाने त्यांनी बेर्डे सरांसोबतच आमच्या सर्वांवरही विश्वास ठेवला. ही खूप मोठी संधी आणि त्याहूनही आम्हाला असं वाटतं की आमच्यावरती जबाबदारी खूप मोठी आहे की हे नाटक तुमच्यासमोर पोहोचवण्याची. आणि नाटकाबद्दल सांगायचं झालं तर नाटकाचं नाव आहे Ganga Yamuna Saraswati. ही नावं घेतली की आपल्या डोळ्यासमोर येतात आपल्या पवित्र अशा नद्यांची नावं, आणि नद्यांची नावं म्हणजे खळाळता प्रवाह. तर आमचं हे नाटक असंच आहे, हसतं खळाळतं, यात सुख आहे, दुःख आहे, कोर्ट आहे, क्राईम आहे, चोरी आहे, दरोडा आहे, जे काही आहे ते तुम्हाला पाहायला यावं लागेल थिएटरमध्ये. धन्यवाद.
तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
माझ्या भूमिकेबद्दल मी फार काही सांगू शकत नाही, एवढंच सांगेन की हे जे काही आम्ही नाटक तुमच्यासमोर सादर करणार आहोत, ह्या नाटकाला एक विशेष धक्का देणारं, त्या नाटकाला पुढे घेऊन जाणारं अशी एक घटना घडते आणि त्या घटनेची मी एक मिसेस देशमुख असं एक त्यातलं पात्र आहे.
थोडा ट्विस्ट आहे इथे, म्हणजे मी एकटी इंट्रोडक्शन नाही करणार आहे, आम्ही दोघे एकत्र इंट्रोडक्शन करू, because आम्ही एकच पात्र एका या होल नाटकामध्ये आम्ही मिळून करतो आहोत. कॅरेक्टरचं नाव आहे वैजयंती आणि हे कॅरेक्टर प्ले करायला खूप मज्जा येते. आणि तुला काय वाटतं हे कॅरेक्टर प्ले करताना?
नाही नाही, खूप मजा येते. एक भरतनाट्यम डान्सर आहे, तिच्या आयुष्यात काय ट्विस्ट घडेल हे बघण्यासाठी तुम्ही नक्की थिएटरमध्ये या.
आणि ह्या आधी पण पुरू सरांसोबत काम केलंय, सो मजा येते. त्यांनी एक जे शिवधनुष्य पेललंय, एवढ्या कास्टला घेऊन नाटक बसवणं, आत्ताच्या ह्याच्यामध्ये कोण खूप रेअर आहेत अशी नाटकं ज्यात एवढी कास्ट आहे. 5 किंवा 9च्या वरती कधी कास्ट नसते नाटकांमध्ये, तरी सरांनी एवढ्या कास्टला सांभाळून नाटक बसवणं, मग त्याचा सेट डिझाईन करणं, त्याचं कॉस्ट्यूम करणं, त्याचे लाईट्स करणं, त्याचं म्युझिक करणं, सो एकाच पॅकेजमध्ये एवढं सगळं आहे. सो त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं. त्यांची प्रोसेसही चांगली आहे, शिकण्यासारखी आहे.
खूप दिवस झाले आम्ही ह्या नाटकाची प्रोसेस करतोय, त्यामुळे सतत काही ना काहीतरी नवीन करण्याची एक ऊर्जा मिळते. इव्हन को ॲक्टर्स पण इतके छान आहेत आणि आमची इतकी बॉन्डिंग झाली आहे की असं रिहर्सल करताना खूप मजा येते, धमाल करतो आम्ही. म्हणजे आम्ही एकमेकांना इव्हन दो आम्ही ॲडवाईस पण देतो की आपण इथे असं करूयात का, तिथे तसं करूयात का. सो इव्हन इतरांकडून पण शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यामुळे कसे दिवस गेले खरंच कळलं नाही. आणि आता आम्ही खूप एक्सायटेड आहोत की हे ऑन स्टेज जेव्हा प्रेक्षकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय आणि कसा काय पद्धतीचा आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय, त्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आणि मुळात इतक्या मोठ्या प्रोसेसनंतर ऑन स्टेज परफॉर्म करताना ची जी आम्हाला ती जी आमची हुरहुर होती की आम्ही कधी परफॉर्म करतोय, कधी आम्ही आमचं कॅरेक्टर लोकांसमोर आणतोय. सो आता ते लवकरच येईल आणि खूप मजा करू आम्ही. आणि I hope हे तुम्हाला पण नाटक खूप आवडेल.
आहे मी भक्ती तार्लेकर शेठ. Purushottam Berde दिग्दर्शित गंगा यमुना सरस्वती हे नाटक नव्याने रंगभूमीवर येत आहे आणि कोर्ट रूम ड्रामा आहे हा. खूप वर्षांनी कोर्ट रूम ड्रामा रंगभूमीवर येत आहे. सो खूप रोमांचक असं आहे हे नाटक. आणि माझी यात भूमिका, दोन भूमिका यात करते मी, नानी आणि नेहा देशमुख.
आता तर ऍड झाले ती की तीन करते कॅरेक्टर.
<laughs> ते तिसरं येऊन तुम्हाला स्वतःला बघावं लागेल, ते मी रिव्हील नाही करणार. तर खूप छान आहे. आणि प्रोसेस म्हणाल तर खूप इच्छा होती माझी की मोठ्या दिग्दर्शकांसोबत काम करण्याची. सो Purushottam Berde सरांबरोबर काम करायला मिळेल हे म्हणजे मी इमॅजिन नव्हतं केलं, पण ते सुख मला ते आता लाभलं आहे आणि मी करते आणि खूप एन्जॉय करते मी रिहर्सल्समध्ये. म्हणजे को ॲक्टर्सची मस्ती वगैरे चाललेली असते आणि असं नाही वाटत आम्ही की अशी एक भीती असते की यार सेलिब्रिटी वगैरे, आता आम्ही खूप छान छान असतो. छान प्रोसेस आहे. सो तुम्ही हे नाटक बघायला या. प्रेक्षकांना मी आवाहन करते जरूर बघायला या, कारण कोर्टरूम ड्रामा आहे आणि तुम्हाला काहीतरी आत्ता मस्त सस्पेन्स वगैरे बघायला मिळेल.
नमस्कार, मी धनश्री पाटील. गंगा यमुना सरस्वती ह्या नाटकातलं स्मृती देवस्थळी हे पात्र साकारते. तर ह्या पात्राबद्दल सांगायचं म्हटलं तर हे खूपच रिलेटेबल कॅरेक्टर आहे आत्ताच्या मुलींसाठी, because आत्ता तुम्ही कुठेही बघाल तरी एखादी मुलगी, तिला मेकअप आवडतो, सोशल मीडिया आवडतं, तिला काही ना काहीतरी बनायचं असतं, कुठे फॅशन इन्फ्लुएन्सर व्हायचं असतं, तर तशापैकीच रिलेटेड एक कॅरेक्टर आहे हे.
जी खूप ॲम्बिशियस आहे, पण ॲम्बिशन सोबत तिच्या थोडंसं काहीतरी तिच्यासोबत होतं, तर ते काय होतं ते बघायला तुम्हाला हे नाटक बघायला यावंच लागेल तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये सगळीकडे जेव्हा येईल ते. आणि त्याच्यासोबतच सांगायचं म्हटलं तर ओव्हरऑल ड्रामा, कोर्टरूम ड्रामा, तुम्हाला जर सस्पेन्स थ्रिलर किंवा कधी काय होतंय, जेव्हा प्रश्नचिन्ह येतात किंवा तुमच्या डोक्याला थोडंसं असं त्रास द्यायला आवडत असेल तर आमचं हे नाटक बघायला नक्की या. आम्ही सगळे तर बॅक स्टेज मजा करतच असतो, फ्रंट स्टेज मजा तर तुम्हाला बघायला यायचं आहे. त्यांच्याकडून ना मला पेशन्स हे फार शिकायला मिळाले, कारण हो, कारण एवढे कॅरेक्टर्स, एवढे ॲक्टर्स एकत्र असणं, त्याशिवाय म्हणजे कोर्टरूम ड्रामा आहे तर तुम्ही समजू शकता की खूप मुद्देसूद गोष्टी असतात, खूप आपल्याला लिखाणात वगैरे पण वेगवेगळ्या गोष्टी पॉइंटर्स काढाव्या लागतात.
एक्झॅक्टली, सगळ्यांचं हेच मत असेल.
त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन, सगळ्यांचं पात्र लक्षात घेऊन, सगळ्यांची विविधता लक्षात घेऊन, सगळ्यांना एकत्र ठेवून, टीम सांभाळून हे 14 कॅरेक्टर सोबतचं हे एक नाटक उभं करणं कसं असतं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप खूप काही शिकायला मिळालं मला पुरुषोत्तम सरांकडून.
खूप मजा येते, खूप अनुभव मिळत आहेत.
खूप मजा येते. हो.
आणि धुरी सर तर त्यांच्या ते जुने अनुभव सांगत असतात, त्यामुळे त्यांच्या अनुभवातून आम्हाला शिकायला मिळतं.
हो, म्हणजे असं वाटतच नाहीत की ते बोलतो ना एक जनरेशन गॅप आहे किंवा काही, उलट ते आमच्याच ह्याच्यामध्ये जनरेशन मध्ये येऊन मस्ती करत असतात, आमच्यासोबत कमेंट्स करत असतात, गप्पा मस्ती होत असते.
हां, मिक्स होतात.
म्हणजे कोणाकडूनच असं आम्हाला जाणवलं नाही की okay they are more experience than us.
कम्फर्ट.
Baldhuri sir म्हणजे आमच्या 14 कलाकारांमधून सर्वात तरुण, सर्वात उत्साही, सर्वात वेळेवर येणारे आणि पूर्ण वेळ रिहर्सलला थांबणारे असा कलाकार आहेत 14 कलाकार.
हा. <laughs>
त्यामुळे एक नंबरवरती आहेत बाळधुरी सर.
छान वाटतंय परत
खूप छान वाटतंय, खूप मजा येते करताना काम. ॲज अन को ॲक्टर काम करताना एकमेकांना सांभाळून घेणं, ॲडवाईस देणं कॅरेक्टरबाबत किंवा माझं काय चुकतंय, तुझं काय होतंय, हे ॲज अन ॲक्टर म्हणून को ॲक्टरसोबत टॉक करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं.
ॲज अ टीम.
सो त्या टॉकमुळे किंवा त्या कन्व्हर्सेशनमुळे ते खूप कम्फर्ट होऊन जातात ताईसोबत काम करताना.
आणि रसिका म्हणजे खरं तर रसिका म्हणजे हास्य जत्रा असं समीकरण आहे आणि ते एक वलय आहे तिच्या भोवती, पण ती आमच्या सोबत असते तेव्हा कधी तसं काही दाखवत नाही की मी काहीतरी फेम आहे वगैरे वगैरे. ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील ते आम्हाला ती सतत सांगत असते येताना जाताना की आपण असं करूया, आपण तसं करूया, आठवण करून देणं आणि किंवा आपण असं घेऊया, इथे इथे कमी बोलूया, इथे जास्त जोरात घेऊया वगैरे, असं गोष्टी सतत येता जाता आम्हाला सर्वांना सांग. असं नाही की म्हणजे मी आहे हास्य जत्रा फेम वगैरे असं काही कुठेही दिसत नाही. आमच्या सर्वांसोबत खेळीमेळीने राहते अगदी.
आम्हाला गणेश दादासोबत रिहर्सल करताना पण दोघींना खूप मजा येते. म्हणजे आम्हाला प्रत्येक सजेशन तो देत असतो, काही चुकत असेल तर लगेच सांगत असतो आम्हाला. म्हणजे करेक्ट ट्रॅकवर तो आणतो. त्यामुळे त्याच्यासोबत ॲज अ को ॲक्टर म्हणून काम करताना आम्हाला खरंच दोघींना खूप मजा येते.
आणि ठरलेला
आणि आम्ही एवढे सगळे लकी आहोत की बाळधुरी सरांना आम्ही काम करताना बघतोय, जे आम्ही ऑन स्क्रीन त्यांना बघितलंय. मी माझ्या मम्मी पप्पांना सांगितलं की बाळधुरी सर पण आमच्या नाटकात आहेत, तर ते म्हणाले की मी शुभारंभाच्या प्रयोगाला येणार पुण्यात, खास त्यांना त्यांचं काम बघायला. सो एवढे माझ्या घरातले पण एक्सायटेड आहेत की बाळधुरी सरांचं ऑन स्टेज काम बघायला. सो तुम्ही पण त्यांचं काम बघायला प्लीज लवकर नक्की या.
गणेश दादा म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. गणेश दादांबरोबर काम करताना असं नाही वाटत की आम्ही काम करतोय, असं वाटतं आम्ही फॅमिली आहोत.
हो.
<laughs> धमाल.
धमाल,
तुफान एनर्जी, तुफान एनर्जी.
आणि अगदीच आम्हा दोघांना पण त्यांनी मुलीसारखं ट्रीट करतो. कधी कधी फोन करतो, मग काय वाटतंय, कसं वाटतंय, बरं आज रिहर्सल नाही तर मग आपण भेटून सीन बाबत डिस्कशन करायचं का काही, हे ह्या सगळ्या गोष्टी आणि ती एनर्जी घेऊन, त्या वाईब्स घेऊन ते सगळं मिळतं. त्यामुळे अजून काम करायला खूप हुरहुरी येते आणि मजा येते काम करायला दादासोबत, छान वाटतं.
नेपथ्य
नेपथ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर तुम्हीच पाहू शकता की प्रॉपर हा कोर्टरूम इथेच आहे, पण ह्या नेपथ्यात काही बदलही घडतात. तर तो कोर्ट तिथे असूनही तिथे नसणार आहे.
ते आम्ही सांगू शकतो.
कसा कसा ते तर तुम्हाला जेव्हा तुम्ही नाटक बघायला याल तेव्हा कळेलच. पण तुम्हाला पूर्ण तो कोर्टरूम मध्ये असल्याचा फील नक्कीच आम्ही तुम्हाला देऊ इथे.
नक्की
आणि सेट म्हणजे खूप सुंदर, म्हणजे बघितलं आम्ही जेव्हा पहिल्यांदाच सेट बघितला होता, आमचं असं झालं होतं जेव्हा आपण रिहर्सल करतो it's without set, आपण फक्त इमॅजिन करतो एखादी गोष्ट की कसं असणार आहे काय.
मला इथे एक सांगायला आवडेल की डिसेंबरमध्ये आमची पहिली मीटिंग झाली होती नाटकाची. तर डिसेंबरमध्ये पहिल्या नाटकाच्या मीटिंगला सेट तयार होता सरांचा. ते डमी घेऊन आले होते सेट. म्हणजे त्यांची दूरदृष्टी बघ की सेट असेल आपल्या डोळ्यासमोर, सेट तयार असेल तरच सगळं काही ते नाटक पुढे उभं राहणार आहे, पुढे जाणार आहे, कलाकारांना स्पष्ट दिसणार आहे की आपण कुठे कसे उभारणार आहोत, कसं नाटक घडेल. तर ही किती महत्वाची आणि किती गरजेची गोष्ट आहे की म्हणजे सर्वात आधी सरांचा डमी सेट तयार होता, तो त्यांनी आम्हाला पहिल्या मीटिंगला दाखवला. खूपच विशेष आहे.
आणि मुळात ॲज अन ॲक्टर म्हणून ह्या सेटवर वावरण्याचं एक वेगळं चॅलेंज आहे, कारण ॲक्टर म्हणून वावरताना बॉक्स स्टेजमध्ये आम्हाला परफॉर्म करायचं आहे, त्यामुळे तो एक मोठा चॅलेंज आहे. म्हणून थोडं जरी हा कोर्ट ड्रामा किंवा कोर्ट वाटत असेल तरी त्यात पण बऱ्याच व्हेरिएशन्स आहेत सेटबाबत, त्यामुळे चॅलेंज पण आहे. ॲक्टर म्हणून कसं आपण ते प्रेझेंट करतोय ते लोकांना कळतंय की बाबा रे हे दुसरं लोकेशन आहे. ॲज अन ॲक्टर म्हणून ते वावरताना खूप चॅलेंजिंग आहे.
या नाटकामध्ये दोन धुरे एकत्र आले.
<laughs>
धुरी.
तर कसं वाटतं?
म्हणजे ऍक्च्युली त्यांनी मला नातच करून घेतलंय. <laughs> आम्हाला म्हणजे जेव्हा कळालं की धनश्री धुरी, धनश्री ही पण आहे, मी पण धनश्री आहे, धुरी दोन धुरी दोन धनश्री आहेत, तर खूप म्हणजे सगळ्यांना तेच झालंय की सरही म्हणाले की जेव्हा माझे कोणी ओळखीचे येतील तर त्यांना असंच वाटेल की अरे ही वाटतं बाळधुरी सरांची नात आहे वाटतं, म्हणून त्यांना नाटकात घेतलंय वाटतं. असं खूप अशी मजा मस्ती झाली. ओके. आणि बाळधुरी सर आमच्यासाठी नेहमी गोडधोड खूप आणतात, ढोकळा, गुलाब कचोरी,
हो. कचोरी, आमची खायची पण मजा तेवढीच होत असते.
मज्जा तेवढीच आहे. रसिकाताई पण आमच्यासाठी खूप चॉकलेट सगळं जे काही असेल ते आणते. गणेश दादांनी काल आमच्यासाठी चिकन भाकरी सगळं आणलेलं, त्यामुळे मज्जा इथे आमची चालली आहे.
जेवण.
रिहर्सलला पण मजाच असते.
रसिका तर एका क्लिक वरती, काल नाही का आपण बिस्किट पाहिजे होते गणेशला, ह्याला संदेशला, तर रसिकाने एका क्लिक वरती ते इन्स्टामार्ट मधनं बिस्किटचे बिस्किट मागवले, त्यासोबत चिप्स वगैरे, अशी सगळी मज्जा चालू असते आमची. एका क्लिक वरती आपण म्हणालो की लगेच खायला आम्हाला मिळतं.
नाटक बघायला या.
हो, अजिबात मिस
<laughs>
आवर्जून
करू नका, आवर्जून बघायला या नाटक. एकटे येऊ नका, दोघे येऊ नका, अख्खी फॅमिली घेऊन या, फ्रेंड्सना घेऊन या, सगळ्यांना घेऊन या.
फॅमिली सोबत या.
मे बी खूप
Purushottam बेर्डेंचं संकल्पना, दिग्दर्शन, नेपथ्य, संगीत आणि
आणि बाळधुरी सर 21 वर्षानंतर रंगभूमीवर पुन्हा येणार आहेत,
परफॉर्म करणार आहे.
आणि
सो त्यांना बघायला या.
हा.
आत्ताच्या पिढीला, आपल्या आत्ताच्या सर्वांना बाळधुरीन रंगमंचावरती पाहायला मिळणार आहेत कला सादर करताना, तर ही संधी कोणीही दौडायला नाही पाहिजे असं वाटतं मला. नाटक जरूर बघायला यायला पाहिजे.
हो.
आणि खूप वर्षांनी कोर्ट ड्रामा होतोय, त्यामुळे ही संधी सोडू नका. आत्ताची जनरेशन किंवा आत्ताचे ॲक्टर्स कसे हा फॉर्म प्रेझेंट करतील त्यात खूप एक्साइटमेंट आहे. आम्हाला तर बघण्यासाठी तर खूपच असायला हवी.
आहेच. आणि आम्हाला हवंय की आमच्या पुढची पिढी पण नाटकासाठी तयार व्हावी.
हो.
त्यांनाही कळावं की लाईव्ह परफॉर्मन्सची काय मजा असते. सिनेमाची मजा तर लोक असेही बघतात, OTTवर बघतात, हे काय एका क्लिकवर बघतात, पण नाटकासाठी आवर्जून थिएटरमध्ये जावं. तुमच्या पुढच्या पिढीलाही न्यावं, जी लहान मुलं आहेत किंवा ह्यांना, त्यांनाही कळू द्या की एक लाईव्ह परफॉर्मन्सची मजा काय असते, ती मेहनत काय असते, त्याच्यात थ्रिल काय असतं. आणि ते थ्रिल आमच्या नाटकात तर एक वेगळंच आहे.